आज मी मार्केटमधून छान असे मोठे मोठे आणि फ्रेश कालवे आणलेले, त्याच्यामुळे आज कालव्यांचा मसाला तयार करणार आहे. हा मसाला आहे तो खूप चविष्ट लागतो आणि पटकन तयार होतो आणि मी ते गरम मसाल्याचं वगैरे वापर करणार नाही, तरी चवीला खूप अप्रतिम असं कालव्यांचा मसाला किंवा कालव्यांचं सुक्कं लागतं. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कालव्यांचा मसाला तयार करणार आहे. एकदम छान मोठे मोठे कालवे आणलेले आहेत आणि एकदम फ्रेश आहेत. तर असं खूप छान कालव्यांचा मसाला किंवा कालव्यांचा टिक्का तयार करणार आहे. खूप छान चवीला अगदी अप्रतिम लागतंय. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी कालवे घेतलेले आहेत आणि हे कालवे आहेत ते एकदम मोठे मोठे असे कालवे आहेत आणि फ्रेश आहेत, एकदम असे व्हाईट दिसतात, अगदी छान असे एकदम मोठे कालवे आहेत. ह्या कालव्यांची फ्रायसुद्धा छान होते. तर मी कालव्यांचं कालवणसुद्धा टाकलेली आहे रेसिपी, त्याची लिंक देणार आहे. पण आता मी कालव्यांचा मसाला तयार करणार आहे आज. असे छान मोठे आहेत, तर हे कालवे धुवून झालेले आहेत. तर थोडीशी अशी कच वगैरे असते ती सगळी काढून 2-3 पाण्यामध्ये कालवे धुवून घ्यायचे. मी कालवे आहेत ते धुवून घेतलेले आहेत. आणि आता मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर कांदा आहे तो अगदी छोटा घेतलेला आहे, थोडंसंच बारीक चिरून. आणि इथे आलं आणि लसूण घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि कच्चा आंबा घेतलेला आहे. आता सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे म्हणून जर कच्चा आंबा ह्याच्यामध्ये घातला तर ते छान लागते टेस्ट म्हणून. आणि इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आणि फक्त ओलं खोबरं आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, बाकी वाटणामध्ये काही घेणार नाही, फक्त खोबरंच बारीक करून घेणार आहे. आता कालवे आहे ते फोडणीला देणार आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी कांदा घालून घेते, पण मला कालव्यांमध्ये कांद्याचं प्रमाण कमी लागतं म्हणून कमी घेतलेला आहे कांदा. तुम्हाला जर जास्त आवडत असेल कांदा तर घेतलात तरी चालेल, पण कांद्याने जरा गोडसर होतात म्हणून मी कमी घेतलेला आहे कांदा. ते आलं आणि लसण, आलंसुद्धा खलबत्त्यामध्येच बारीक केलेलं आहे. आणि कांदा आलं लसूण जरा परतून घ्यायचा आहे. अर्धा चमच हळद, हळद मी फोडणीलाच घालणार आहे, कालव्यांमध्ये लावलेली नाही. कांदा आहे तो थोडासा जरा कुरकुरीत करायचा आहे.
कांदा आहे तो थोडा कुरकुरीत झालेला आहे, तर मी टोमॅटोसुद्धा फोडणीमध्येच घालून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा पूर्ण मऊसर करायचा आहे या तेलामध्ये. टोमॅटो एकदम फोडणीमध्ये मऊसर झालेला आहे. कालव्यांचा जेव्हा मसाला करतो तेव्हा टोमॅटो वाटणामध्ये घालायचं नाही, फोडणीमध्ये घातलं की त्याची जरा वेगळी चव लागते. वाटणामध्ये सुद्धा घालू शकता, पण हे मी फोडणीमध्ये घातलेलं आहे. अगदी थोडी छान चव लागते ह्याला. आता ह्याच्यामध्ये मी कालवे घालून घेते. वाटण घालून घेणार आहे. फक्त ओल्या खोबऱ्याचंच वाटण केलेलं आहे, ह्याच्यामध्ये काहीच घेतलेलं नाही. एक चमचा घरगुती मसाला. तर इथे मी एक चमचच घरगुती मसाला घेतलेला आहे. मसाल्याचं प्रमाण कालव्यांमध्ये कमी घ्यायचं आहे, कारण का मसाला जर जास्त झाला कालव्यांमध्ये तर त्याला चव लागत नाही एवढीशी. मसाला कमी झाला तर कालव्यांना चव छान लागते. कालवे आहेत ते मसाला शोषून घेत नाही जास्त, त्याच्यामुळे मसाल्याचं प्रमाण जेव्हा कालव्यांचा मसाला किंवा कालव्यांचा रस्सा कोणत्याही कालव्यांचा पदार्थ करत असाल तर मसाल्याचं थोडं तरी प्रमाण कमी घ्यायचं आहे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे कालव्यांचं कुठलाही पदार्थ करताना टेस्टी होण्यासाठी. आता इथे मी कच्चा आंबा घालून घेणार आहे. या आंब्याने छान लागतं टेस्टला, चिंचेचं पाणी घालतो त्याच्यापेक्षा. आणि आता कालव्यांचा सीझन आहे आणि आंब्यांचा सुद्धा सीझन आहे. मी थोडंसं वाटणाचं पाणी घालून घेणार आहे. कालव्यांचा मसाला करायचा आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमीच घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे.
आणि एक हिरवी मिरची टाकणार आहे. हिरव्या मिरचीने आपण ही मिरची खाताना खूप छान चवीला लागते कालव्यांमधली. आणि आता गॅसचा फ्लेम मी फास्ट करणार आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. मसाले वगैरे गरम मसाला वगैरे काही घालणार नाही, तरी याला चव खूप छान लागते. तर झाकण ठेवून देणार आहे 2-3 मिनटं. खूप छान वास येतोय मसाल्याला कालव्यांच्या, मस्त झालेले आहेत आणि कालवे एकदम फ्रेश होते, त्याच्यामुळे छोटे वगैरे झालेले नाहीत, अगदी मोठेच्या मोठे राहिलेले आहेत. जर कालवे फ्रेश नसतील तेव्हा आपण कालवणात टाकले की अगदी छोटे छोटे होतात, पण हे असे छान झालेले आहेत आणि हा मसालासुद्धा खूप छान झालेला आहे. ह्या पद्धतीने जर कालव्यांचं सुकं तयार केलं तुम्ही तर नेहमी कराल ह्याच पद्धतीने, अगदी खूप चविष्ट होतं, खूप छान होतं. आता वरून मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. मी कोथिंबीर वाटणात वगैरे घेतलेली नाही, फक्त अशी वरूनच जरा घालून घेणार आहे. आणि 1 मिनिटातच आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त झालेला आहे कालव्यांचा मसाला आणि ह्याच्यामध्ये मसाल्याचं सुद्धा एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. खूप छान चवीला लागतो. तुम्ही जर एका भाकरीऐवजी 2 भाकऱ्या संपतील एवढं चविष्ट लागतो. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट असं कालव्यांचा मसाला किंवा कालव्यांचं सुकं अगदी झटपट तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही जर चॅनलला subscribe केलं तर बघायला मिळतील. धन्यवाद.